नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ताई, आपलं नाव सांगा.
सर्वात प्रथम माझी ओळख करून देते. सौ अश्विनी उद्धव कुंभार, राजगुरुनगर, वॉर्ड क्रमांक 8मधनं मी उमेदवार, OBCमधनं उमेदवार आहे.
तुम्हाला या सामाजिक धार्मिक कार्याची जी आवड आहे ही कशा पद्धतीने लागलेली आहे?
एकतर पहिल्यापासनं लहानपणी मी ज्या ह्याच्यात राहत होते तिथं आमच्या शेजारी एक काकू होत्या, त्यांच्याबरोबर मी नेहमी जायची, म्हणजे काही काम असलं तर. त्या नगरसेविका होत्या म्हणजे तिथल्या त्या, तर त्यांच्याबरोबर मी जायची, तेव्हापासून मला ही आवड निर्माण झाली.
ताई साहेब, नगर परिषदची निवडणुकीचं वारं आणि राजगुरुनगर यत्रमय झाले सारं, तर त्या अनुषंगाने तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात. थोडा त्रास होईल आज, पण सोय उद्याची असेल खास. तर सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपण कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
सर्वात प्रथम तर मी प्राधान्य कचरा, स्वच्छ पाणी, सांडपाण्याची सोय, तर या सगळ्या गोष्टींकडे मी पहिलं प्राधान्य देणार. महिलांचं सुरक्षितेचं काम असू दे, लहान पोरांना गार्डन, बालचमूंचं प्रत्येक ठिकाणी स्वागत होईन असं करू शकतो सगळं.
तर या राजगुरुनगर शहरामध्ये प्रवेश करतात, परंतु त्या ठिकाणी तहसीलदार असेल किंवा इतर ठिकाणी असेल, सुलभ शौचालय व्हावं या अनुषंगाने आपण काय प्रेरित कामगिरी करणार आहात?
तेव्हा तर आम्ही स्वच्छ ठेवण्याचा पहिला प्रयत्न करू, नाहीच काय वाटलं तर मग नवीन उभारू टॉयलेट स्वच्छ हे. आणि दुसरं म्हणजे करवसुली, ही जी करवसुली ही आता लोकांना परवडणारी नाही आहे, त्यामुळं आम्ही त्यात पण बरंचसं काम करू. सगळं आमचं भाजपचा जो पूर्ण ग्रुप आहे कमी करण्याचा प्रयत्न करू.
बाईसाहेब, आज मोदी सरकारचा एकच नारा घराघरामध्ये आज काय झालेलं आहे की अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग किंवा बेरोजगारांना रोजगार देण्याला, जे कुणी उपाशी राहू नये त्यासाठी अन्न सुरक्षा योजना असेल किंवा शेतकऱ्यांना किसान योजना असेल, त्या अनुषंगाने आपल्याला त्याचा कितपत योग्यता फायदा होणार आहे?
घरामध्ये आता एक लाडकी बहीण ती चालूच आहे, परत मोफत अन्न हे ते पण चालू, रेशनिंगचं ते पण चालू आहे, अन्नदाता सुखी भव हे महत्त्वाचं आहे.
त्या अनुषंगाने आपलं कमळ कसं काय फुलेल?
लोकांची एकदम जोरात फुलणार आहे. आणि आमच्या वॉर्डातनं म्हणजे आमच्या राजगुरुनगर शहरातनं आमच्या डोक्यात एकच ध्येय आहे की राजगुरुनगर हे स्वच्छ आणि पारदर्शी झालं पाहिजे.
तर तुम्ही आजही पण महिलांच्या वरती होणारे जे त्यांना अडीअडचणीला सामोरे जावं लागते त्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही कंबर कसून आज उंबरठ्यावरती उभे आहात, त्या अनुषंगाने आपल्या मनाला किती वाटतो?
हो, खूप आनंद वाटतो. काहीतरी माझं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य की मला आज ही म्हणजे संधी भेटली मला.
पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभवसंपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. ही संतांची भूमी आहे, मंतांची भूमी आहे, ही शूरांची भूमी आहे आणि वीरांची भूमी आहे. महात्मा राजगुरूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातृभूमीमध्ये आज आपण मनाचा मोठेपणा दाखवून आज काय केलेले की आपली धर्मपत्नी हिला काय केलेले की 8 नंबर प्रभाग वार्डमधून कमळ या चिन्हावरती निवडणुकीसाठी सामोरे जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे आणि सर्व जनता आणि सर्वांच्या आग्रह खातर तुम्ही ही निवडणूक लढवित आहात. त्या अनुषंगाने आपण या मातृभूमीमध्ये मतदार राजांना काय आवाहन करताय?
मतदार राजांना एकच आवाहन करेन की जे शिवराम हरी राजगुरू आहेत ते आपल्या या राजगुरुवाड्यामध्ये म्हणजे आमच्या घरापासून अतिशय एक 50-100 फुटावर त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांनी देशासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन आपण या राजगुरुनगरमध्ये राजगुरुनगर शहराला सुद्धा त्यांचं नाव दिलेलं आहे. पूर्वी आपल्या गावाचं नाव वेगळं होतं आणि ह्या राजगुरुच्या पावनभूमीमध्ये आपण माझासुद्धा जन्म झालेला आहे आणि मी आज ही त्यांच्या नावानेच राजगुरुनगर शहर नगर परिषद या नावाने निवडणूक लढवत आहे. मला अत्यंत आनंद आहे आणि राजगुरुवाड्याचा विकास व्हावा हे सुद्धा आज काम चालू आहे आणि ते काम सर्व पूर्णतः लवकरात लवकर जावं यासाठी आम्ही पण निवडून आल्यानंतर आमची मंडळी असेल किंवा भाजप सरकारने त्यासाठी भरपूर निधी टाकलेला आहे, त्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू यापुढे.
साहेब धन्यवाद, अभिनंदन. कारण काळ्या खडकावरती विसावलेल्या, काळ्या मातीवरती उभ्या असलेल्या, सह्याद्रीच्या कपारीमध्ये वसलेल्या आणि भीमा नदीच्या तीरावरती हिरवा शालू नेसून उभ्या असलेल्या हुतात्मा राजगुरूंच्या पवित्र पदस्पर्शाने पुण्य झालेल्या मातृभूमीमध्ये आज तुम्ही काय केलेलं की तुमची एक इच्छा प्रकट होऊन तुम्ही आजही पण सांगितले की शूरांची वीरांची भूमी ही म्हणजे अशी कडीकोट आणि बालकोट व्हावी आणि भक्कम व्हावी. त्या अनुषंगाने शासनाने सुद्धा शासन त्या ठिकाणी आमचंच आहे आणि यापुढे जर आम्ही निवडून आल्याच्या नंतर आम्ही पहिले राजगुरूंच्या हुतात्मा राजगुरूंच्या वाड्याचं काय करू की कामासाठी प्रारंभ करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.